नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंडीचे दिवस आहेत, मार्केटमध्ये मटार पण भरपूर उपलब्ध आहे. मटारचे आपण वेगळे वेगळे पदार्थ करतो. तसंच आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटारचा एक पदार्थ, तो म्हणजे मटार करंजी. ही करंजी चटपटीत आहे, खुसखुशीत आहे, चमचमीत पण आहे, त्यामुळं मुलांना नक्की आवडेल अशी ही मटार करंजी. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते दाखवते आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मटार करंजीसाठी लागणारा मसाला आपण आधी तयार करणार आहोत. त्यासाठी मी घेतला आहे 1 इंच आलं बारीक तुकडे करून, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून बडीशेप आणि 1 टेबलस्पून जिरे. हे असं सगळं आधी आपण वाटून घेणार आहोत. आता हे पहा, हे असं वाटण तयार झालेलं आहे. ह्यातच मी घालणार आहे मटार. हा मटार किती आहे तर 2 मोठ्या वाट्या, म्हणजे अर्धा किलो मटार आणल्यानंतर सोलून जेवढे त्याचे दाणे निघतील तेवढे हे आहेत. हे काही फार बारीक करायचे नाहीये, भरडच वाटायचं आहे हे पल्स मोडवर. हे पहा, हे अशा पद्धतीने हे मटार मी भरड करून घेतले. भरड म्हणजे काय, काही मटार थोडेसे अख्खेच राहतात, काही अगदी बारीक नाही पण अर्धे अर्धे असं, ह्याला भरड असं म्हणतात. हे मी शिजवले नाहीयेत, हे आता नंतर शिजवणार आहे. हा आपलं सारण तयार करण्यासाठीची आधीची प्रोसिजर ही तयार आहे. आता आपण बघूया सारण कसं तयार करायचं. आता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, गॅस चालू करते. ह्यामध्ये मी घालणार आहे फक्त 2 टेबलस्पून तेल. ह्याला तेल जास्ती घालायचं नाही, नाहीतर तेलकट तेलकट लागते करंजी. हे सारण परतण्यासाठी जेवढं काही आपल्याला लागेल की कढईला चिकटू नये किंवा फोडणीत आपण जे काही मसाले घालणार आहे ते व्यवस्थित सगळीकडे लागावेत, एवढ्यासाठीच फक्त आपण 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे. स्टीलची कढई असल्यामुळं कढई गॅसवर ठेवल्या ठेवल्या मी तेल घातलंय, कारण कढई जास्त तापली आणि मग त्यात तेल घातलं तर तेलाचा धूर येतो आणि तेलाचा वास सगळ्या भाजीला करपट वास लागतो. म्हणून जेव्हा आपल्याला स्टीलच्या कढया वापरायच्या तेव्हा कढई गॅसवर ठेवली की लगेचच तेल घालावं, म्हणजे फोडणी करपत नाही, तेल करपत नाही.
आता ह्यामध्ये मी मोहरी घालणार नाहीये, फक्त जिरे आणि हिंग हळद एवढंच घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, पण ते दाताखाली मोहरी आली की बऱ्याचदा चांगलं लागत नाही, म्हणून फक्त जिरे. नाही पहा, जिरे तडतडले. आपण वाटणामध्ये पण जिरे घातलेलेच आहेत, त्यामुळे फार नाही घालायचे. हिंग आणि किंचित एक पाव चमचा एवढीच हळद, हळद पण जास्ती घालायची नाहीये. आणि हे जे वाटलेलं वाटाण्याचं भरड आहे हे मी ह्यामध्ये घालणार आहे. आता हे मी व्यवस्थित परतून घेते आणि ह्यात मी फक्त 2 चमचे एवढंच पाणी घालणार आहे, जेणेकरून मटार व्यवस्थित शिजलं जाईल. काही जण ह्यात कांदा लसूण पण घालतात, पण मटार करंजीला तो वास अगदी काहीतरी वाटतो कांदा लसणाचा, म्हणून मी फक्त फोडणीत जिरे वगैरे घातलेले. आता ह्याच्यावर हे झाकण ठेवते. एकच वाफ काढायची म्हणजे मटार शिजतील. मटार तसं पटकन शिजतं, मटार शिजायला वेळ लागत नाही. हे पहा, त्या पाण्यामुळं मटार व्यवस्थित शिजलाय, त्याचा सगळा कच्चेपणा गेलेला आहे. आता मी यामध्ये घालणार आहे ओलं खोबरं म्हणजे नारळ, नारळाचा चव हा एका नारळाचा आहे, म्हणजे अर्धा किलो मटार जर असतील म्हणजे अर्धा किलो मटारच्या शेंगा सोलल्यानंतर जे काही आपल्याला मटारचे दाणे मिळतात त्या सगळ्याला हा एक नारळ आपण घालणार आहोत. ही पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे ह्यात मी कुठेही कांदा लसूण वापरलेला नाहीये. आणि दुसरं, बरेच जण ह्यात बटाटा पण घालतात बरं का, पण मी बटाटा का घातला नाही तेही सांगते. मटार पण वातूळ आहे आणि बटाटा पण वातूळ आहे, मग ती करंजी खाल्ल्यानंतर आपल्याला त्रास होऊ शकतो, तो होऊ नाही म्हणून त्या मटारचा वातूळपणा कमी करण्यासाठी ह्यामध्ये नारळ घालायचा असतो, म्हणजे ही करंजी पचायला पण सोपी जाते. व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता वाटण करताना ज्या काही 4 मिरच्या मी घातल्या होत्या तेवढ्याच घालणार आहे. तुम्हाला जर चव बघून असं वाटलं की नाही आपल्याला अजून तिखट हवी तर तुम्ही ह्यात लाल तिखट घालू शकता, पण त्याचा रंग बदलेल. आणि ही करंजी फार तिखट पण नसती, त्याला जस्ट तिखटाचा स्वाद अशीच ही करंजी करायची असते, म्हणून मी काही परत तिखट घालणार नाहीये. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ साधारण 1 टीस्पून. आता ह्यात आपण नारळ घातलेला आहे त्यामुळं आपण ह्यात साखर घालणार नाहीये, कारण नारळाचा गोडवा त्याला बऱ्यापैकी येतो. हे सारण असं व्यवस्थित परतून मोकळं करून घ्यायचे. मी जे काही पदार्थ तुम्हाला दाखवते ते जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या पेजला लाईक करा आणि तुमच्या कमेंट द्यायला विसरू नका. हे जे सारण आहे ना हे तुम्ही सकाळी पण करून ठेवू शकता, आदल्या दिवशी पण करून ठेवू शकता. व्यवस्थित जर परतून ठेवलं तर ते छान राहतं, कारण असंही हे सारण गार झाल्यावरच आपल्याला करंज्या करायच्या आहेत. त्यामुळं सारण गार होण्यासाठी तुम्ही सकाळी सारण करून ठेवलं आणि संध्याकाळी करंज्या केल्यात तरी चालणार आहे. हे आता हे सारण व्यवस्थित झालेलं आहे. आता हे मी या कढईतच ठेवणार आहे, म्हणजे त्यात ती कढई जी काय गरम आहे त्याच्यावर पुढचा ते तयार होईल, थोडंसं कोरडं होईल अजून. आता मी गॅस बंद करते आणि हे अर्धा तास असंच ठेवणार आहे, म्हणजे मग ते व्यवस्थित गार होईल. आता मी गॅस बंद करते. हे पहा, आता पारीसाठी आपण पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी मी घेणार आहे 1 कप मोठा असा हा मैदा आणि 0.75 कप बारीक रवा. म्हणजे वजनी जर माप आपण घेतलं तर दोन्ही समप्रमाणात होतं. 1 कप मैदा आणि 0.75 कप रवा हे वजनी जर बघितलं तर समप्रमाणात होतं. व्यवस्थित चाळून घ्यायचे म्हणजे ते मिक्स होईल व्यवस्थित. आता हे चाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे मीठ.
साधारण पाव चमचा मीठ पुरणार आहे. आपण सोडा वगैरे काहीही वापरणार नाहीये. साधारण 1 चमचा ओवा घालणार आहोत. हा ओवा जरा असा हातावर चोळून घातला की ओव्याचा स्वाद चांगला लागतो. हा ओवा घातलाय. आणि आता ह्यामध्ये आपण मोहन म्हणून तूप घालणार आहोत, 4 टेबलस्पून असं. हे काही कडकडीत गरम वगैरे करायचं नाहीये, फक्त पातळ करून घेतलेलं आहे. हे पहा, हे असं 4 टेबलस्पून तूप मी यात घालणार आहे. हे तूप सगळं ह्याला चोळून व्यवस्थित लावून घ्यायचंय. हे पहा, हे आता व्यवस्थित मिक्स झालंय. हे कसं ओळखायचं? हे पहा, हे असं जर आपण याचा गोळा केला तर हातात त्याचा गोळा झाला पाहिजे, म्हणजे ह्यात आपण व्यवस्थित मोहन घातलेलं आहे. आता आपण हे पाण्याने भिजवणार आहोत. आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहे. आत्ता घेताना मी अर्धा कप पाणी घेतलंय, त्यातलं किती लागतंय बघूया. रवा किती पाणी शोषून घेतोय त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. अति घट्ट पण भिजवायचं नाहीये आणि अति सैल पण भिजवायचं नाहीये.
अजून थोडंसं पाणी, म्हणजे मी अर्धा कप घेतलं होतं तर अर्धा कप आणि वर एखाद चमचा एवढंच पाणी ह्याला लागणार आहे. कारण तुम्ही अति घट्ट भिजवलं तर ह्यामध्ये रवा आहे, रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळं आत्ता जरी तुम्हाला थोडंसं सैल वाटलं ते तरी ते नंतर व्यवस्थित होणार आहे. म्हणजे साधारणपणे असं म्हणा की आपल्याला 0.75 कप पाणी ह्यामध्ये लागलेलं आहे. म्हणजे 1 वाटी मैदा, 0.75 वाटी रवा आणि त्याला 0.75 वाटी पाणी लागले. हे पहा, हे इतपत भिजवायचं आहे. आत्ता हे सैल वाटतंय पण अर्धा तास आपण हे असंच ठेवून मग पुढची प्रोसिजर करणार आहोत. अर्ध्या तासात ह्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते रवा शोषून घेईल आणि हे व्यवस्थित घट्ट होईल. ह्याला फक्त किंचित तेलाचा हात मी लावणार आहे, म्हणजे मग ते अति कोरडं होणार नाही. आता हे मी झाकून ठेवते आणि अर्ध्या तासानंतर आपण बघणार आहोत. हे पहा, अर्ध्या तासानंतर हे असं छान तयार झालेलं आहे. रवा फुगवून छान. थोडासा मी तेलाचा हात घेते आणि हे मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही हे छान मळून घ्याल तेवढी तुमची करंजी छान खुसखुशीत अशी होणार आहे. एक 5 मिनिटं तरी हे असं मळून घ्यायचंय, म्हणजे त्यातला रवा पण व्यवस्थित मऊ होतो. एक 5 मिनिटं मळून मग त्याचे मी असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. हे पहा, हे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मी आता ह्याचे सगळे गोळे करून घेते आणि मग आपण पुढचं बघूया. हे पहा, आता आपण करंजी लाटून घेणार आहोत. पीठ मी व्यवस्थित मळून घेतलंय, पण जर समजा तुम्हाला असं वाटलं की पीठ थोडंसं सैल आहे तर तुम्ही त्यात मैदा थोडासा एखादा चमचा मिक्स केला तरी चालेल. हे पहा, आता हे असं पोळपाटाला चिकटायला नको इतपत ते झालं पाहिजे. आता मी ह्यामध्ये सारण घालते.
असं व्यवस्थित करून घ्यायचे सारण, म्हणजे मग आपण करंजी करताना ते करंजीच्या बाहेर येणार नाही. अशी करंजी व्यवस्थित बंद करून घ्यायची आणि मग आपण जशी गोड करंजी आपण चिरणीने चिरतो तशीच करायचं आहे. हे पहा, ही आता आपली करंजी तयार झाली. हे पहा, व्यवस्थित उचलली जाते, कुठंही ही पोळपाटाला चिकटलेली नाहीये. आता अशा सगळ्या करंज्या मी लाटून घेते. तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल पण मंद गॅसवर गरम करायचे, एकदम मोठ्या गॅसवर गरम करायचं नाहीये. हे पहा, आता तेल छान गरम झालेलं आहे. ते कसं ओळखायचं, तर एक किंचित पिठाचा कण मी त्यात टाकला, तो टाकला की लगेच वर आलाय, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तरी पण मी काय करणार आहे, 2 आमसुलं ह्यात घालतीये. म्हणजे काय होतं की आपण पदार्थ त्यामध्ये घातला तळायला की तेलाला फेस येत नाही आणि पदार्थ जास्त तेलकट होत नाही. म्हणून 2 आमसुलं किंवा एखादं चिंचेचं बुटूक टाकायचं, म्हणजे तेलावर फेस येत नाही. आता ही तेलात टाकलेली आमसुलं मी काढून घेणार आहे, ती काही त्यातच ठेवायची नाहीये. आता यामध्ये आपण ह्या करंज्या तळून घेणार आहोत. मंद गॅसवरच तळायच्या, गॅस फार मोठा करायचा नाही, नाहीतर मग करंजी वरनं करपती आणि आतनं कच्ची राहते. छान तांबूस रंगावर अशा ह्या करंज्या आपण तळून घेणार आहोत. तुम्ही किती साईजच्या कशा करंज्या करताय त्याच्यावर आहे. मी मीडियम साईजची करंजी केलेली आहे. अशा 15 करंज्या झाल्या. तुम्ही जर छोट्या छोट्या करंज्या केल्यात तर साधारणपणे 20 एक करंज्या एवढ्या साहित्यात होतात. आता मी जे चॅनलवर पदार्थ दाखवतेय ते आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना तसेच पदार्थ करता यावेत यासाठी माझं चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जे काही पदार्थ दाखवते त्याचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.
आणि एकाच वेळेस खूप करंज्या पण त्यात घालायच्या नाहीत, नाहीतर मग त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. त्यामुळं 2 किंवा 3 करंज्या एका वेळेस घालायचे, कारण आपण काही हलवाई लोकांसारखं मोठं कढईभर तेल घालत नाही, म्हणून आपण तरीसुद्धा तेल भरपूर वापरायचं की ते आपण करंजी त्यात टाकली की नाही की तिला त्यात पोहता आलं पाहिजे करंजीला, ती खाली चिकटता का कामा नये, इतपत तेल आपण घालायचंय. आणि छान तांबूस म्हणजे सामोस्याचा जसा तांबूस रंग असतो ना तसा रंग येईपर्यंत ती तळून घ्यायची. हे आता ह्याला छान रंग आलाय. मी आता हे एका ताटलीत काढून घेते. बटर पेपरवर काढून घेणार आहे, म्हणजे समजा जास्तीचं काही तेल असेल तर ते बटर पेपरला लागतं. आता अशाच ह्या पुढच्या सगळ्या करंज्या मी तळून घेणार आहे. हे पहा, ही आपली मटार करंजी तळून तयार आहे. छान मस्त खुसखुशीत अशा या करंज्या झालेल्या आहेत. आता ह्या सर्व करताना ह्याच्याबरोबर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा आवळ्याचा सॉस किंवा लिंबू क्रश लोणचं याच्याबरोबर सर्व करू शकता. यामधल्या आवळ्याच्या सॉसची रेसिपी मी खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर तुम्हाला मिळेल. आणि थोड्या दिवसात माझी लिंबू क्रश आणि टोमॅटो सॉसचा पण व्हिडिओ येईल, तो नक्की बघा, म्हणजे मग ते पण घरच्या घरी कसं करायचं ते तुम्हाला कळेल. आऊचा खाऊ खा, स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा.